नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
निषेध असो. स्वामी समर्थ महाराजांबद्दल आणि प्रभू श्रीराम रामांबद्दल अपशब्द बोलणाऱ्या ज्ञानेश महाराज यांचा निषेध असो. श्री स्वामी समर्थ महाराज आणि प्रभू श्रीराम यांच्याबद्दल अपशब्द बोलणाऱ्या ज्ञानेश महाराज यांचा निषेध असो, निषेध असो.
आणि म्हणून अशा ह्या निर्लज्ज माणसाला महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातनं सुद्धा हद्दपार केल्याशिवाय आपण राहायला नको पाहिजे. मी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीने तसंच शिंदे गट, आमचे शिंदे गटाचे शिवसेनेचे या ठिकाणी तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख आदरणीय संजयजी दुसाणे साहेब, आदरणीय आमचे ज्येष्ठ नेते तुषारदादा शेवाळे, हरिप्रसादजी गुप्ता, लकियाबा गिल आणि सर्व मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी मालेगावकरांच्या वतीने, समस्त हिंदू परिवाराच्या वतीने ज्यांनी स्वामी समर्थांवर टीका केली, शिवाजी महाराज शिवाजी महाराजांवर, छत्रपती संभाजी महाराजांवर टीका केली, श्रीराम प्रभूंवर टीका केली, अशा ज्ञानेश महाराजांचा या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि निश्चितच आगामी काळामध्ये या ज्ञानेश महाराजांना महाराष्ट्रामध्ये कुठेच फिरू दिले जाणार नाही, अशा पद्धतीने या ठिकाणी आम्ही सगळेच्या सगळे वचनबद्ध राहू, हीच मी या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करतो. इथंच थांबतो. जय मालेगाव येथे महायुतीच्या वतीने काल महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते म्हटले जातात शरद पवार साहेब, आणि विशेष म्हणजे ज्यांच्याकडे राजकीय वारसा आहे असे राजघराण्यातले छत्रपती शाहू महाराज त्या व्यासपीठावर उपस्थित होते. आणि तिथे कोणी एक तथाकथित ज्ञानेश महाराव म्हणून संभाजी ब्रिगेडचे हे करते धरते महाराव यांनी त्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी आमचं महाराष्ट्राचे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज हे नुसतं महाराष्ट्रापुरतेच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये एक आस्था असलेलं आमचं दैवत आहे. आणि त्यांच्यावर त्यांनी अशी अतिशय अश्लाघ्य अशा शब्दामध्ये टीका केली. छत्रपती संभाजीनगरचे नाव दिलेलं त्या नामकरणावर त्यांनी टीका केली. आणि त्याच्याही पलीकडे हिंदू धर्माची सगळ्यात चांगली मोठी सगळ्यात अस्मिता असलेला आमचा श्रीराम प्रभूंचा अपमान केला त्यांनी. आणि अशा कडक शब्दामध्ये आणि अशा घाणेरड्या शब्दामध्ये अपमान केलेला आहे.
मालेगाव येथे भारतीय जनता पक्ष शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट ही महायुतीतर्फे आम्ही महाविकास आघाडीचा प्रचंड शब्दामध्ये निषेध करीत आहोत. याचं कारण असं, काल महाविकास आघाडीची एका मेळाव्यामध्ये शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये त्यांचे कार्यकर्ते जे पत्रकार पण आहेत आणि चित्रलेखाचे संपादक पण आहेत असे ज्ञानेश महाराव यांनी प्रभू रामचंद्राबद्दल आणि तसेच श्री स्वामी समर्थाबद्दल अपशब्द वापरले. ज्या ठिकाणी आपण या देशामध्ये आपण नांदतो आहोत ते हिंदू राष्ट्र आहे आणि या हिंदू राष्ट्रामध्ये आपण हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी आपण प्राणपणाने सगळे लढतो आहोत आणि याच्यामध्ये मिठाचे खडे टाकणारे हे ज्ञानेश सोनार ज्ञानेश महाराव सारखे लोक आज आपल्या धर्माविरुद्ध आपल्या धर्माचे जे प्रेरणास्थान आहे, जे आराध्य दैवत आहे, यांच्याबद्दल अपशब्द वापरून हिंदू धर्माचा घोर अपमान यांनी केलेला आहे. त्याबद्दल आज महायुतीमार्फत आज मालेगाव आज हा निषेध आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे.
Rotary Club of Malegaon Vision या आमच्या या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून तसेच डॉक्टर राहुल देशमुख यांच्या लाईफ केअर हॉस्पिटलच्या माध्यमातून मालेगाव शहरामध्ये अतिउच्च दर्जाचं आणि चांगल्या हायटेक मशिनरीच्या माध्यमातून डायलिसिस सेंटरचं उद्घाटन येत्या शुक्रवारी दिनांक तेरा तारखेला सकाळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होत आहे. त्या उद्घाटनाच्या संदर्भामध्ये आज जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे तो दिली की या डायलिसिस सेंटरचं मूळ उद्देश काय, की गरीबातल्या गरीब माणसाला तसेच श्रीमंतातल्या श्रीमंत माणसाला अतिशय चांगल्या सुविधा व्हाव्या म्हणून पेशंट, जसं आता आमच्या दीपक शेलारांनी सांगितलं की पेशंट हा महत्त्वाचा आहे आमच्यासाठी आणि सुविधा देता याव्या म्हणून रोटरीचे आमचे गव्हर्नर राजेंद्र खुराना तसेच आमचे राजेश पाटील आणि चंदूभाई सतरा यांच्या तसेच सी एस आर जो निधी उपलब्ध असतो, सामाजिक दायित्व निधी, या माध्यमातून हे हॉस्पिटलचं आपण सुरू करत आहोत. राहुल देशमुखांचे आम्ही आभार मानलेच आहे सुरुवातीलाच. या ठिकाणी चांगल्या दर्जाची हॉस्पिटलच्या मशिनरी ज्या आणलेल्या आहेत त्या अतिउच्च दर्जाच्या मशिनरी आहेत आणि त्या माध्यमातून या सेंटरचं उद्घाटन होतंय. हा पहिला फेज आहे. यानंतर आमचा दुसरा फेज आमचा हार्टकडे आहे आणि तिसरा फेज आमचा कॅन्सरकडे आहे. तर या पहिल्या फेजची सुरुवात शुक्रवारी आपल्या सर्वांच्या सहकार्यानेच माध्यमातून या ठिकाणी आपण सुरुवात करतो. धन्यवाद.
Rotary Club of Malegaon Vision हे जे उद्दिष्ट घेऊन आले होते की ज्या आपल्याला सेवा द्यायची आहे अत्यंत गोरगरीब लोकांपर्यंत वैद्यकीय सेवा, तर त्या अत्यंत चांगल्या दर्जाच्या सेवा उपलब्ध करून द्यायच्या होत्या. तर त्याच्यात आमच्या पहिल्या फेजमधलं जे प्रोजेक्ट होतं की डायलिसिस सेंटर, की जे आज आपल्या इथल्या पेशंटला आज मुंबई, पुणे, नाशिक इथपर्यंत जावं लागतं किंवा धुळे, तर ते आता त्यांना तिकडे जाण्याची गरज येऊ नये. आपल्या मालेगावातच अत्यंत चांगल्या पद्धतीची सेवा त्यांना इथं उपलब्ध मिळावी म्हणून आमचं जे व्हिजन आहे की ह्या लोकांना, मालेगावातल्या लोकांना तरी आपण निदान एक चांगली सुविधा आणि ते पण अत्यंत मोफत अशा पद्धतीने आपण देतोय. आज नंतर की मुंबई, पुणे, नाशिक इथं जाण्याची गरज येणार नाही, हे आमचं जे उद्दिष्ट होतं रोटरी क्लब ऑफ मालेगाव व्हिजनचं, ते आम्ही आता साध्य केलेलं आहे. सर्वांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य करावे ही आमची मनपूर्वक इच्छा आहे.
सर, कशासाठी, कोणत्या आजारावरचं आहे, काय उपचार तेच नाही बोलले.
डायलिसिस हा सांगतो डॉक्टर साहेब, डायलिसिसचा डायलिसिसचा जो किडनी या किडनीशी रिलेटेड आजारावर डायलिसिस हे त्या पेशंटच्या याच्यातला एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्या डायलिसिसच्या या उपचारांसाठी दर्जा अतिशय चांगल्या दर्जाची मशिनरी असावी म्हणून आमच्या टीमनी एम्सच्या आणि चांगल्या डॉक्टर्सच्या सल्ल्याने एक हायटेक मशिनरी आणली.
डायलिसिस बोलले नाही ना? डायलिसिस तर बोलले नाही ते.
तर हा डायलिसिस किडनीशी निगडीत आजार आहे आणि त्या आजाराच्या याच्यासाठी जे आपल्याला बाहेर जावं लागतं त्या अत्यंत म्हणजे नाशिक, पुणे, मुंबईसारख्या त्याच्यापेक्षा सुद्धा उच्च दर्जाच्या सुविधा आपण या मालेगावात देतो. धन्यवाद.
शेंदुराची गलती दळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान करणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. मुकुट परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशोरा, मुकुट शोभतो बरा.
की आपल्या घरातून कोणीही गणपती बसवायचा नाही आहे, आपला एक गल्ली एक गणपती असा विचार करून आम्ही या गणपतीची स्थापना केलेली आहे. आमचे मुलं बाहेरगावी असल्या कारणाने आम्ही महिलांनीच हा विचार घेतलेला आहे. सकाळ सायंकाळ आम्ही अथर्व पठण करतो इथे आणि सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पाडतो. आरती दोन्ही वेळची आरती, प्रसाद वगैरे कुठल्याही गोष्टीची आम्ही इथे कमतरता केलेली नाही आहे. आमच्या मंडळाची आम्ही स्वतःच महिलांनी स्थापना केलेली आहे. परत सांगू?
छोटे छोटे मुलांना गेम खेळतो.
हां, मुलं हा मुलं लहान असल्यामुळे आमचे मुलं बाहेरगावी नोकऱ्यांना गेले आहेत, आमचे नात नातू लहान आहेत, त्या कारणाने आम्ही महिलांनी सहभाग घेतलेला आहे.
महिलांनी प्रस्ताव मांडला की ग या जागेवर कोणी पुरुष नसल्या कारणाने, म्हणजे जो तो आपल्या व्यवसायानिमित्त बाहेरगावी असतो आणि काही वेळा सायंकाळपर्यंत मा जमा होतात, तर एक गल्ली एक गणपती ही भावना लक्षात ठेवून कुठल्याही प्रकारच्या कार्यक्रमाला गालबोट न लागता या महिलांनी पुढाकार घेऊन या गणपतीला इथं स्थापन केलं आणि नित्यनियमाप्रमाणे अथर्व शीर्ष पठण करतायत, सकाळ सायंकाळ आरती करतायत आणि एकोप्याने सायंकाळचं छोटेखानी इथल्या इथं ते आनंद घेऊन या गणपतीच्या पिरियडमध्ये सर्वांना सहभागी करण्याचा प्रयत्न करतायत. एकजुटीचा कार्यक्रम यांनी राबवलेला आहे आणि मी वैयक्तिक या सर्व महिलांचे आभार मानतो की असेच कार्यक्रम सदैव यांनी करत राहावे हीच अपेक्षा आहे.